Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अतिशय सोपा फक्त दहा ओळींचा मराठी भाषण. प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सतरा सप्टेंबर आहे. आज आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करीत आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण मराठवाडा त्यावेळी निजामाच्या ताब्यात होता.
त्यामुळे मराठवाड्यात स्वातंत्र्य सैनिकांनी शौर्याने लढा दिला. अनेक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा अखेर मुक्त झाला. हा दिवस शूरवीरांच्या त्यागाची आठवण करून देतो. आपण त्यांना सदैव कृतज्ञतेने स्मरले पाहिजे.